श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok dharme. शेतकरी मित्रांनो, सध्या पाऊस जास्त झालेला आहे, कपाशीमध्ये तण भरपूर दिसत आहे, मजूर मिळत नाहीत, कुठलं तणनाशक फवारं काय फवारं थोडंसं समजत नाही. तर घाबरू नका शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये असे काही तणनाशक आहेत ते आपण कपाशीमध्ये डायरेक्ट यूज करून कपाशीमधील कुठल्याही प्रकारचं तण असू द्या, एकदल असू द्या, द्विदल असू द्या, सगळ्या तणाव कंट्रोल मिळवण्यासाठी असे बाजारामध्ये काही कंपनी तणनाशक आहेत, पण आपल्याला त्याची ओळख नाही. त्यापैकी तुम्हाला सिलेक्टेड ब्रँड शेतकरी मित्रांनो सांगतो तुम्हाला, मार्केटमध्ये ग्लुकोसिनेट अमोनियम नावाचं तणनाशक आहे जे तेरा पॉईंट पाच टक्के तर असं हे बऱ्याच कंपनीचं आहे. त्यामध्ये यू पी एल या कंपनीचं तुम्हाला स्वीप पॉवर नावाने मार्केटमध्ये आहे. हे बऱ्याच वर्षापूर्वीपासून आहे, पण शेतकरी बंधूंना याची बऱ्यापैकी माहिती नसल्यामुळं ते शेतकरी बंधू कपाशीमध्ये त्याचा वापर करत नाहीत. कसं कपाशीमध्ये ह्याचा लेबल क्लेम आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर बेस्ट ॲग्रो कंपनीचंही ग्लुकोसिनेट अमोनियम येतं बेस्टी नावाने, ते पण मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये तेरा पॉईंट पाच टक्के आहे. त्याच्यानंतर अदामाचं सुद्धा आहे. असं बऱ्याच कंपनीचं आहे. काही सिलेक्टेड ब्रँडेड कंपनीचं ग्लुकोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के तुम्ही घ्या. त्याच्यासोबत बायर कंपनीचं एक व्हिप सुपर नावाचं तणनाशक येतं, याच्यामध्ये फेनोक्सा प्रॉप ई मिथाईल नऊ पॉईंट तीन टक्के हे तणनाशक आहे, हर्बिसाईड आहे. हे गवत वर्गीयतांसाठी वापरलं जातं. आपण जर ग्लुकोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के आणि फेनॉक्सी प्रॉप मिथाईल नऊ पॉईंट तीन टक्के जर ह्याचा दोन्हीचा वापर जर आपण एकत्र करून जर केला, पंधरा लिटर पंपाला ग्लुकोसिनेट अमोनियम शंभर एम एल आणि व्हिप सुपर जर पंधरा एम एल या पद्धतीने जर आपण वापर कपाशीमध्ये जर केला फ्लॅट नोझल वापरून मधल्या फटीमध्ये, तर तुम्हाला जलद गतीने व दीर्घकाळ तणावर नियंत्रण मिळवण्यासाठी याचा चांगल्या पद्धतीने उपयोग होईल शेतकरी मित्रांनो. त्यामुळं मजूर मिळत नाही, तण भरपूर झालंय, कपाशीच्या लेवलला तण गेलंय, पण तणनाशक कुठलं फवारावं हे समजत नाही. त्यामुळं तुम्हाला हे निश्चित वापरा, तुम्हाला जबरदस्त खात्रीशीर रिझल्ट येतील. हा प्रयोग नक्की करा. तुम्हाला कपाशी कुठल्याही स्टेजच्या असो, एक महिन्याच्या पुढची कपाशी पाहिजे शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस तुम्ही फ्लॅट नोझल वापरून, कट नोझल वापरून हे जर आपण मधल्या फटीमध्ये जर व्यवस्थित मारलं तर अतिशय सुंदर व सर्व प्रकारच्या तणाव नियंत्रण मिळवण्यासाठी हे कॉम्बिनेशन अतिशय जबरदस्त मार्केटमध्ये ठरू शकतं. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला शंभर टक्के तुम्ही याचा वापर निश्चित वाढेल. तुम्ही हे प्रयोग करून बघा, अतिशय सुंदर प्रयोग आहे. शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ जर आवडला असेल तर धनलक्ष्मी कृषी केंद्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी युट्यूबला अपलोड करेल ते डायरेक्ट तुम्हाला नोटिफिकेशन कळतील. या चॅनलला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.